नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आज तिढा सुटला आणि जरांगेंनी त्यांचं उपोषण मागे घेऊन ते संभाजीनगरला पुढच्या ट्रीटमेंटसाठी गेलेले आहेत. ते माझ्या जरांगे मनोज जरांगेंना आणि तुमच्या सगळ्या त्या सगळ्या मराठा बांधवांना माझ्या त्यांनी हे जिंकल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. पण एक सल नक्की आहे, की मराठा आरक्षण 1982-83 सालापासून सुरू आहे. अण्णासाहेब पाटलांनी पहिल्यांदी आत्महत्या करून हा लढा पुढे केला. याच्यानंतर इतके मराठा मुख्यमंत्री झाले, पण कुठल्याही मराठा मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं नाही किंवा मराठ्यांच्या आरक्षणाकडे सिरियसली बघितलं नाही. म्हणजे अगदी अशोक चव्हाण, शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण, विलासराव देशमुख, बाबासाहेब भोसले ही सगळी लोकं ह्या कुठल्याही माणसाला कधीही असं वाटलं नाही की आपण मराठ्यांसाठी काहीतरी करावं. आता का केलं नाही हे त्यांचं त्यांना माहिती. शरद पवार म्हणतात मराठ्यांना आरक्षणाची गरजच नाही, हे शरद पवारांचं स्टेटमेंट आहे. पण शरद पवारांचं जेव्हा स्टेटमेंट होतं हे 2013 सालापर्यंत, त्याच्यानंतर शरद पवारांनी कधीही असं काही म्हणजे 2013 सालानंतर त्यांनी जेव्हा RR पाटलांना आरक्षण द्यायला लावलं, घाईघाई गडबडीमध्ये त्यांनी ते आरक्षण द्यायला लावलं जे टिकलं नाही काय. पण त्याच्यानंतर जे काही लाखांचे मोर्चे निघाले, आणखीन शरद पवार हरले त्याच्यामध्ये, ते हरल्यानंतर शरद पवारांनी जी मनातनं कितीही इच्छा असली तरी शरद पवारांनी ती आरक्षणाला असा नरोवा कोंजोरावा टाईप पाठिंबा दिला. कधी कभी हा कभी ना असं तो त्यांचा हे होता. बाकीच्या लोकांनी तर मौनच बाळगलं. पृथ्वीराज चव्हाण वगैरे ह्या लोकांना तर काहीच म्हणजे ते जिंकण्याची पण त्यांची क्षमता नसल्यामुळे तो विषय नाही. आणि आज विलासराव देशमुख हयातीत नाही, त्यामुळे त्यांच्यावर बोलायचं नाही. पण प्रश्न असा आहे की देवेंद्र फडणवीसांनी 2018मध्ये हे आरक्षण दिलं आणि हे आरक्षण दिल्यानंतर ते हायकोर्टामध्ये टिकवलंसुद्धा, आणि हायकोर्टामध्ये टिकवल्यानंतर सुप्रीम त्यांचं सरकार गेलं. उद्धव ठाकरे म्हणजे मराठ्यांनी, एका माणसाने विचारलं की मराठी भाजपला मत का देणार नाही? मराठा आरक्षण देऊनसुद्धा 2019मध्ये भाजपच्या 122वरनं 105 सीट आल्या, त्या मराठ्यांनीच मतं दिली नाहीत, बाकी सगळ्यांनी मतं दिली, मराठा समाजानेच मतं दिली नाहीत, म्हणून 105 सीट आल्या. मराठा समाजाने त्यावेळेस मतं दिली असती तर त्यावेळेसच स्वबळावर सरकार झालं असतं. आणखीन मग ते काय म्हणतात त्याला, बाप विकणारे जे उद्धव ठाकरे होते हे शरद पवारांनी त्यांना फोडून त्यांना मुख्यमंत्री केलं आणि त्यांना मुळातच काही कळत नव्हतं, आपलं आपलं काय पक्षाचं काय, महाराष्ट्र देश आणि देश तर फार नंतरचं राहिला, जे असं काही कळत नसणार आहे उद्धव ठाकरेंना त्यांनी मुख्यमंत्री केलं. त्या मुख्यमंत्र्यांनी सगळी वाट लावली त्या मराठा आरक्षणाची. त्यांना काय माहितीच नाही तर ते काय करणार. त्यांना फक्त 100 कोटी रुपये रोज कमवायची तेवढी त्यांना हे होती, त्यामुळे त्यांनी मराठा आरक्षणात लक्ष घातलं नाही. आणि शरद पवारांना मुळात ते क्रेडिट देवेंद्र फडणवीसला द्यायचं नव्हतं, त्यामुळे त्यांनी ते मुद्दामून काही न करता ते सुप्रीम कोर्टमध्ये हरले. आता हे जेव्हा आरक्षण दिलं 2018 साली, तर 2018 साली आरक्षण दिल्यावर सुद्धा सारथी नावाची संस्था काढली आणि मराठा समाजाला खूप काही देवेंद्र फडणवीसांनी दिलं की त्यांचा उद्धार कसा होईल वगैरे. त्याच्यात नंतर 2019 साली जाफराबादी वडेट्टीवार हे त्याचे अध्यक्ष झाले आणि मराठा समाजाने त्यांना हाकलून लावलं, अक्षरशः त्यांना पाय लावून पळायला लावलं. तो भाग वेगळा. पण आज एवढं सगळं दिल्यावर सुद्धा जेव्हा परत शिंद्यांचं सरकार आलं तेव्हा खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस सांगू शकत होते किंवा शिंदे पण सांगू शकत होते की बाबा सुप्रीम कोर्टाने आरक्षण हे केलेलं आहे, त्यामुळे आम्ही काही तुम्हाला परत आरक्षण देणार नाही किंवा असं त्यांनी स्टँड घेतला असता तरी चाललं असतं आणि त्याच्यात मराठा समाज फार काही करू शकला नसता. मग पण तरीसुद्धा शिंद्यांनी ते आरक्षण दिलं. आरक्षण दिल्यावर सुद्धा परत ते जरांगेंनी सांगितलं आम्हाला ओबीसीतनंच आरक्षण पाहिजे वगैरे, आणि आजचा सगळा तो गोंधळ झाला. म्हणजे 5 दिवस जो गणपतीत गोंधळ झाला तो झाला. पण ह्या याच्यामध्ये संपूर्ण याच्यामध्ये गेले 2.5-3 वर्ष बघतोय आम्ही की जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असले तरी शिव्या देवेंद्र फडणवीसलाच होत्या, कारण देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण होते आणि आरक्षण कोणालाच नको आहे, ब्राह्मण मुख्यमंत्री नको आहे, ही हे होती. पण देवेंद्र फडणवीसनी अगदी कॉन्स्पिक्युअसली त्याच्यामध्ये लक्ष घालून एक बघितलं की आरक्षण कसं देता येऊ शकेल आणि ओबीसींना धक्का न लावता कसं देता येईल हे बघितलं. आणखीन त्यांनी इतक्या त्यांना शिव्या दिल्या जरांग्यांनी, आणखीन इतर मराठा समाजातल्या लोकांनी, शरद पवारांनी तर त्यांना वेगवेगळ्या मार्गाने कॉर्नर करायचं ठरवलं. खरं म्हणजे वास्तविक शरद पवार हे महाराष्ट्राचे खलनायक आहेत काय, तर त्यांना कुठलंच स्वतः सोडलं तर दुसरं कोणालाच काही नको आहे, म्हणून त्यांनी शरद पवारांनी पण खूप त्रास द्यायचा प्रयत्न केला. सुप्रिया सुळे अगदी साजूकपणे, अगदी ढालगचपणाने हे, पण त्यांना काय त्यांचा वकूबच नसल्यामुळे सुप्रिया सुळेंवर जास्त बोलणं योग्य नाही. मी ऑलरेडी त्यांच्यावर एक काल व्हिडिओ बनवलेला आहे.
तर सांगण्याचं तात्पर्य असं की ह्या सगळ्या याच्यामध्ये कायद्याच्या चौकटीमध्ये कसं बसू शकतं आणि कसा तिढा सोडवू शकता येतो हे फक्त एक ब्राह्मणच करू शकतो, हे मी आज परत नमूद करतो. म्हणजे मला लोकं म्हणतील मी जातीयवाद करतो वगैरे, मला जातीयवाद करायची गरज नाही. कारण कसं आहे की मी आरक्षणाच्या कुठल्याच कॉम्पिटिशन नाही. पण जेव्हा तुम्ही देवेंद्र फडणवीसला एक ब्राह्मण म्हणून टार्गेट करून तुम्ही त्याला इतक्या खालच्या लेवलवर हे करून तरीसुद्धा मनात काही न ठेवता त्या माणसाने आज मराठा समाजाला आरक्षण दिलं. मला काही लोकांनी हे सांगितलं की आज देवेंद्र फडणवीसला आम्ही वाकवलं. काय तुम्ही देवेंद्र फडणवीसला वाकवलं नाहीत. तुम्ही एक लक्षात घ्या, तुमच्यावर आरक्षणाची वेळ का आली हे तुम्ही आधी लक्षात घ्या, आणखी मग त्याच्यानंतर तुम्ही देवेंद्र फडणवीसला वाकवलं का का केलं, आणि किंवा उद्या मोदीलासुद्धा तुम्ही मोदी सरकारलासुद्धा दिल्लीतून काढून टाकणार वगैरे अशा काही कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत त्याच्यामध्ये. असो, तो त्यांच्या बुद्धिजीवीचा भाग आहे, त्याच्यामुळे त्यांच्या बुद्धीबद्दल मी काही बोलणार नाही. पण तुमचा तिढा सोडवला हा एका ब्राह्मणांनीच सोडवला, एक लक्षात घ्या तुम्ही. ब्राह्मणच तिढा सोडवू शकला तुमचा, आणि तो तिढा त्यांनी सोडवला. हां, आता तुमचीच लोकं, शरद पवारांसारखी जी लोकं आहेत किंवा तुमच्या रोहित पवारांसारखी लोकं आहेत किंवा इतर काही लोकं आहेत की ज्यांना हे खुपतं, किंवा हे उद्धव ठाकरे जर संजय राऊतसारखे विद्वान लोकं आहेत तुमच्याकडे, ह्याच लोकांनी काही बिब्बा टाकला, कारण टाकणार तर हे बिब्बा टाकणारच आणि हे 100% प्रयत्न करणार हे बिब्बा टाकून हे कसं दूध नासवता येईल हे 100% बघणार, कारण यांनी आयुष्यात फक्त नासाडीच केलेली आहे, यांनी चांगलं काहीच केलेलं नाही आहे. पण देवेंद्र फडणवीस तो पण प्रिकॉशन घेतील, कोणाला ना त्यांच्यावर आज ओपन समाज नाराज झाला असेल किंवा नसेल हा भाग वेगळा, पण तिढा हा फक्त ब्राह्मणच सोडू शकतो, कारण त्याची काय म्हणतात त्याला, त्याची प्रामाणिकता आहे, तिढा सोडवण्याची त्याची प्रामाणिकता आहे. त्याच्यानंतर त्याचा काय म्हणतात त्याला ॲटिट्यूड पॉझिटिव्ह आहे, आणि सगळ्यात व्यवस्थित म्हणजे याच्यामध्ये त्याची विद्वत्ता, त्यांनी डोकं वापरून त्यांनी सगळं हे केलं. जरी हे असलं तरी पुढे कुठे क्रेडिट घ्यायला देवेंद्र फडणवीस आले नाहीत. देवेंद्र फडणवीसांनी पुढे कोणाला केलं तर त्यांनी विखे पाटलांना केलं, त्याच्यानंतर कोकाट्यांना केलं. ह्या सगळ्या ही जी सगळी लोकांची समिती केली त्या समितीमध्ये शिवेंद्रसिंग राजे भोसल्यांना केलं, यांना त्यांनी पुढे पाठवलं, आणखीन हे केलं. त्यांनी स्वतः कुठे क्रेडिट घ्यायचा प्रयत्न केला नाही किंवा हे माझ्यामुळे झालं असंही ते कुठे म्हणलेले नाही आहेत काय, आणि म्हणणार पण नाही. पण हा तिढा शांत डोक्याने किती संयम ठेवून, कितीही अंगावर मराठा समाजातली लोकं आली तरीसुद्धा त्यांनी शांत ठेवून हा तिढा सोडवलेला आहे. म्हणून मला अभिमान आहे, एक ब्राह्मण म्हणून मला अभिमान आहे की एक जो तिढा सगळ्या मराठ्यांनी हे केला, शरद पवारांसारख्या माणसांनी, सुप्रिया सुळेंसारख्या बाईंनी, उद्धव ठाकरेसारख्या विध्वंसक माणसाने किंवा संजय राऊतसारख्या काय म्हणतात त्याला विध्वंसक माणसानी याच्यामध्ये बिबा टाकायचा प्रयत्न केला, आग लावायचा प्रयत्न केला, तो सगळा हाणून पाडून अगदी शांतपणे 5 दिवस झाले त्याला गडबड झाली, मुंबईकरांना त्रास झाला त्याच्यामध्ये, तो प्रश्न नाही, पण हा त्रास व्यवस्थित हँडल करून कुठेही मोठ्या प्रमाणावर दंगा धोपा न होता त्यांनी हा तिढा सोडवला, याचा मला अभिमान आहे. म्हणून परत माझा आजचा विषय म्हणजे एक ब्राह्मणच हा तिढा सोडवू शकतो किंवा शकला. आज एवढंच, धन्यवाद.